जय शिवराय. मराठा टाइम्समध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे वसमतचे तालुका अध्यक्ष काशीनाथ टोंपेजी. आज त्यांचा वाढदिवस आहे. काशीनाथ टोंपेजी हे वसमत विधानसभेमध्ये सातत्यानं विविध प्रश्न उपस्थित करत जनसामान्यांचा बुलंद आवाज म्हणून समोर जात आहेत. खऱ्या अर्थाने वसमत तालुक्यामध्ये मोठमोठे नेते असताना सुद्धा विरोधी पक्षाची भूमिका ठामपणे मांडणारे कार्यकर्ते म्हणून त्यांना जनसामान्यामध्ये ओळख मिळत आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधतोय. नमस्कार पाटील, सर्वप्रथम तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
दरवर्षी वाढदिवसानिमित्त तुमचे कार्यकर्ते व पक्षाकडून विविध समाजोपयोगी कार्यक्रम राबवत वाढदिवस साजरा करण्यात येतो. यावर्षी काय नियोजन आहे आपलं?
मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा तालुका अध्यक्ष वसमत. यावर्षी मी कुठल्याही कार्यकर्त्याचा हार किंवा काहीही न घेता साधा आणि सरळ वाढदिवस साजरा करीत आहे. कारण आपला मरा मराठा समाज तिथं मुंबईला आरक्ष आरक्षणासाठी झुंज देत आहे, तरी मी वाढदिवस कुठल्याच प्रकारे साजरा करणार नाही आणि साधा आणि सरळ वाढदिवस साजरा करीत आहे.
आपल्या मतदारसंघामध्ये मोठमोठे नेते आहेत, राष्ट्रीय पातळीवरती नेते आहेत, पण ते विरोधी पक्षाची भूमिका बजावताना कुठेतरी कमी पडतायत असं स जनसामान्यामध्ये लोकभावना आहे. याविषयी काय बोलाल तुम्ही?
खरोखरच भरपूर जागेवर कमी पडत आहेत ते. कारण आपल्या वसमत तालुक्यामध्ये बऱ्याच ठिकाणी कामं चालू आहेत, त्या कामामध्ये भरपूर ठिकाणी कमी पडत आहेत. कारण जे काम होते ते निकृष्ट दर्जाचं होतं आहे वसमत तालुक्यामध्ये आणि ते काम चांगल्या दर्जाचे करायला पाहिजे, ते होत नाही.
तुम्ही खरं तर ग्रामीण भागातले सामान्य म्हणजे गाव पातळीवरचे छोटे कार्यकर्ते, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून तुम्हाला तालुका अध्यक्षपद भेटलं, एक ओळख मिळाली, काय बोलाल?
मी अत्यंत गरीब कुटुंबातला माणूस आहे. मला राजसाहेबांमुळे ओळख झालेली आहे आणि जी ओळख दिली ती मला राजसाहेबांनीच दिलेली आहे. मी माध्यम याच माध्यमातून मी प्रसिद्ध होत आहे आणि जे मोठमोठ्या पक्षातले माणसं आहेत, कुठले बी म्हणजे सत्ताधारी पक्षातले लोक आहेत, ते कुठल्याही प्रकारे काम करीत नाहीत आणि त्यांची या पक्षाच्या जीवावर मोठे झालेत आणि ते विरोधकाचं काम करीत नाहीत. आज जे पक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे ते वसमत तालुक्यात विरोधाचं काम एकमेव महाराष्ट्र नवनिर्माण सेना करीत आहे, दुसरा कुठलाही पक्ष करीत नाही.